का पोरा? ऐक, ए 20 वर्षाच्या बापानं तळ हाताच्या फोडासारखं तुला जपलं. ए त्या बापाच्या तोंडावर थुंकून तू निघून जातेस ग. कोण तर नालायक सोशल मीडियाच्या माध्यमातून 2 महिन्यासाठी किंवा 2 वर्षासाठी तुझ्या आयुष्यात येतो आणि त्या पोरासाठी, त्या खोट्या प्रेमासाठी, त्या नालायकासाठी बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाताना, घर सोडताना महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या पोरीनं तुम्हाला झालंय तरी काय नालायकानो? ए 20 वर्षाच्या बापानं तुला जपलं, नागडा राहिला, उघडा राहिला, उपाशी राहिला, त्या बापाला पोलीस स्टेशनला उभी करतेस. तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो, मी बघितलेत रोज कितीतरी बाप, आणि हंबरडा फोडून पोलिसांना सांगत असतो, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, शाळेला म्हणून गेली नाही, कॉलेजला म्हणून गेली साहेब, घरीच आली नाही साहेब. हे हरामखोर नालायक, जगायचं कसं का त्या बापानं? तू तिकडं आनंदात त्या पोराबरोबर राहणार आणि इकडं बाप तुझा झिजणार. जे पाहुणे कधीच फोन करत नव्हते ते पाहुणे फोन करून विचारतात, तुझ्या बापाला कुठं गेल्या रे तुझी पोरगी, काय सांगायचं तुझ्या बापानं? ए जो पोरगा तुझ्यापेक्षा 8-10 वर्षांना मोठा, नालायक, हरामी, व्यसनी, त्या पोराबद्दल तुला काहीच माहिती नाही. त्या पोरासाठी 20 वर्ष जपलेल्या बापाच्या तोंडावाशी फुक करून थुकून निघून जातेस. ए नालायक, एखाद्या पोरीचा हात धरायचा आणि तिला रातोरात घेऊन जायचं, आई बापाच्या तोंडावर तिला थुकायला लावायचं, याला नामर्द म्हणतात पोरा. नामर्द मर्दाचं लक्षण नाही रे. आणि तू नामर्द असू शकत नाही, कारण तुझ्या अंगामध्ये रक्त छत्रपतींचं आहे, लक्षात घे. ही पोरगी म्हणजे तुझी जबाबदारी आहे. ए शाळेमध्ये सुरक्षित आली पाहिजे आणि घरापर्यंत सुरक्षित गेली पाहिजे, याची जिम्मेदारी तुझ्यावरती आहे. साला याला मर्द म्हणतात आणि तू मर्द आहेस पोरा. ए बापाला मान खाली घालायला लावून निघून जातात. तुम्हाला फसवलं जात आहे, तुमच्या शरीराचा उपभोग घेतला जातोय. आणि शेवटचं सांगतो मग, पोरे जायचंच असेल ना लाख टक्के जा, दिली परवानगी तुला. 18 वर्ष पूर्ण होण्याची वाट बघतेस ना नालायक हरामखोर. आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यावर बापाच्या छताडावर लात मारून निघून जातेस. जा जा, पण जाण्याच्या अगोदर एक काम कर. जाण्याच्या अगोदर 20 वर्ष बापानं तुला खाऊ घातलंय ना, बापाला सांग, पप्पा आज मला माझ्या हातानं तुम्हाला भरवायचं आहे. बाप रडल, पोरी भूक लागली, घेऊन ये ताट. अन्नाचं ताट तयार कर, पण त्यात चोरून विष घाल पोरी, विष.
विष घाल. विषानं भरलेलं ते ताट, तो घास बापाला चार. तुझ्या डोळ्यादेखत तुझा बाप मरू दे, ए समाज त्याला जाळू दे. तुझ्या डोळ्यानं एकदा बापाची राख बघ आणि त्याच्या माघारी निघून जा. ए, कारण जिवंतपणीचं मरण लई वाईट असते. तू गेल्यानंतर तुझा बाप जिवंत राहूच शकणार नाही पोरी. जीव गेला तरी बेहतर पोरा. संभाजी राजांचा आदर्श आहे, महात्माजींचा आदर्श आहे, ए या देशातल्या क्रांतिकारकांचा आदर्श आहे तुझ्या समोर. आज घरी जायचं आणि बापाला मिठी मारायची बघ. बाप झोपलेला असतो. हे क्रिकेटच्या गप्पा मारायच्या नाहीत. खोबरेल तेल थोडस ओंजळीमध्ये घ्यायचं आणि जिथं बाप झोपलाय ना त्याच्या डोक्यावर टाकायचं, थोडस बापाचं मॉलिश करायचं पोरा. हंबरून बाप रडेल आणि तुला जन्म दिल्याचं पांग त्याचं फिटेल पोरा. लक्षात घे. उद्या करोडो रुपये कमवशील, पण करोडो रुपये कुठल्याही मंदिरात जरी ओतलेस तर गेलेला बाप आणि बापाची मिठी परत येणार नाही पोरा, परत येणार नाही, लक्षात ठेव. हा, आणि म्हणून पोरीनो, सगळ्या पोरानो, आपला उजवा हात वर करायचा एका मिनिटासाठी. आपला उजवा हात वर करा सगळ्यांनी. सगळ्या पोरानो, आज एका मिनिटासाठी ज्या बापानं 20 वर्ष दिली ना, हे एक मिनिट बापाला द्यायचा. ठेव डोक्यावरती हात तुझा पोरी, डोक्यावरती हात ठेवायचा आहे आपल्या डोक्यावरती हात ठेव आणि एका मिनिटासाठी फक्त डोळं झाक बघ पोरी. एका मिनिटासाठी डोळं झाक बघ, झाक डोळं तुझं, एका मिनिटासाठी डोळं झाक आणि डोळ्यासमोर आण त्या बापाला बघ. हे आण डोळ्यासमोर तुझ्या बापाला. हे बघ, तुला बाप नाही तर मला डोळ्यासमोर आण, तुला बाप नाही तर तुला शिकवणाऱ्या शिक्षकांना डोळ्यासमोर आण. ए, 2 वर्षाची होतीस तेव्हा बापाला रोज मिठी मारत होतीस, तो बाप डोळ्यासमोर आण पोरी. आज नाही तर कधीच नाही बघ, आण डोळ्यासमोर. 2 वर्षाची होतीस तेव्हा बापाला पोरा म्हणत होतास, पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा की पप्पा, पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा की. बापाची वाट बघत अंगणात बसायचीस बघ. आईनं मारलं की मी सांगते बघ पप्पांना म्हणायचीस आणि अंगणात बसायचीस बघ. हे त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. 2 वर्षाची होतीस तेव्हा बापाला म्हणत होतीस, पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा पप्पा, आणि तुझा बाप तुझ्यासाठी घोडा होत होता बघ. बापाच्या पाठीवर बसायचीस आणि माझा घोडा घोडा म्हणायचीस. त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. पप्पा आता माझ्यासाठी हत्ती व्हा की पप्पा.
तो बाप डोळ्यासमोर आण पोरी. तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला तो बाप डोळ्यासमोर आण पोरी. आज नाही तर कधीच नाही पोरी. आणि आता आला ना बाप डोळ्यासमोर, तर तुझं मस्तक बापाच्या ठेव, बापाच्या चरणावर मस्तक ठेव आणि सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा, ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा, त्या आत्मविश्वासाने मी घरात परत येईन पप्पा. माझी काळजी करू नका पप्पा. बाप तुझा हंबरडा फोडून रडायला लागलाय बघ पोरी. सांग बापाला, पप्पा तुमची मान झुकेल असं मी काहीच करणार नाही पप्पा. तुम्ही मान खाली घालून कुत्र्यासारखं समाजात फिराल असं मी कधीच काही वागणार नाही पप्पा. पोरा घे पोरा शपथ, कुठल्याच पोरगीला रातोरात पळवून घेऊन जाणार नाहीस बघ. कोणतंच व्यसन तू करणार नाहीस बघ पोरा. ए सिगारेट असो, दारू असो, मावा असो, हे काही असो पोरा, कोणतंच व्यसन करणार नाहीस बघ. स्वतःच्या कर्तृत्वानं मोठा होऊन, लक्षात घे, स्वतःच्या कर्तृत्वानं मोठा होऊन बापाला अभिमानानं जगायला लावणार आहेस बघ. ए पोरी, पोरी मार बापाला मिठी पोरी, पोरी मार बापाला मिठी. हे बघ, आज नाही तर कधीच नाही बघ, बापाला मिठी मार बघ. हे झाले असतील चुका, ब्रह्मांड तुला माफ करेल, बाप तुला माफ करेल, पण या क्षणापासून एक ही चूक होता कामा नये बघ पोरी. मार बापाला मिठी मार पोरी, बापाला मिठी मार, मार मिठी. हा, हात खाली घ्यायचे आहेत, डोळे उघडायचे आहेत पोरी. आणि बापाला घरी गेले गेले.